नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, हा बोकड आपण विक्री केलेला आहे, म्हणजे 15,000 रुपयाला. म्हणजे बघा, आमच्या गावामध्ये यात्रा असते पुढच्या महिन्यामध्ये, त्याच्यामुळे ती बुकिंग झालेली आहे त्याची. त्यावेळेस व्हिडिओ येऊन जाईल तुम्हाला, काय अडचण नाही. आणि ह्या दोन्हीकडे पाटी पण मेथी घास खात आहेत. तर आणि एक एक हे पाट कोणती, हां हे पाट जे पाट आहे ते परतलेली आहे पाट, उलटली पाट ते. आणि हे आहे गाभण. आणि इकडे बघू शकता ही पाट, हा बोकड, आणि इकडे ह्या दोन आपल्या शेळ्या. तर आजचा विषय असा आहे, हातानं शेळी पालन अवघड करून घेऊ नका. म्हणजे कसं, बऱ्याच जणांचं असं म्हणणं येतं आहे, शेवरी, सुबाबूळ, हादगा, मेथीघास, दशरथ घास, Marvel, smart Napier, red Napier आणि आपलं ते आफ्रिकन काय ते अमेरिकन 5G, 4G bullet, हे असे 10-12 प्रकारच्या हिरव्या वैरणी, तुती, ह्या सर्व गोष्टी हिरव्या वैरणी आणि तुरीचं गुळी, हरभऱ्याचं गुळी, सोयाबीनचं गुळी, भुईमुगाचे वेलं आणि बाकीचे जेवढे काही कडबा, एवढ्या सगळ्या म्हणजे 10-12 तुमच्या हिरव्या वैरणी, 7-8 सुक्या वैरणी, एवढ्या जर केलं तरच शेळीपालन बंदिस्त होतं आहे, असं काही जणांची मानसिकता आहे. पण मला तसं वाटत नाही. मान्य आहे, एवढ्या सगळ्या घटक भेटले तर चांगलीच गोष्ट आहे, पण मला असं वाटत नाही की एवढ्या चारा वैरणीची गरज आहे. बघा, आता माझ्यापाशी शेळ्यांनाच आहे मेथी घास, 4G bullet Napier आणि आता सुबाबूळ पण अजून लागवड केलेली आहे, फक्त ती का टाकत पण नाही, म्हणजे तरी सुबाबूळसुद्धा ॲड करू शकता तुम्ही. चला, 3च वैरणी आहेत माझ्याकडे सध्याला. आणि सुक्या वैरणीमध्ये माझ्याकडं तुरीचं गोळी, ज्वारीचं गोळी, अजून आपलं हरभऱ्याचं गोळी, एवढ्यावर माझ्या शेळ्या एकदम मस्त आहेत. हे बघा, तिसरा महिना चालू आहे शेळ्या, आता चौथा महिना संपत येते 15 तारखेला. पत्रे एवढे गरम आहेत, शेळ्या गाभण आहेत, तरी पण शेळ्या एकदम मस्त आहेत माझ्या. का? कारण व्यवस्थित संगोपन केलेलं आहे, व्यवस्थित नियोजन आहे. आता तुम्ही मला म्हणसाल की 4-5 हिरव्या वैरणी आणि 4-5 2-3 प्रकारच्या सुक्या चाऱ्या ठेवल्या तर शेळीपालन खरंच शेळी बंदीच होते का? शेळ्या तर बाहेर असंख्य प्रकारचे झाड पाला खातात आणि मग कुठेतरी निरोगी राहतात. आणि तुम्ही म्हणताय बंदिस्त शेळीपालन करून कुठेतरी 4G bullet आणि मेथी घास टाकायचा, तुरीचं गोळी टाकायचा, मग कुठं शेळीपालन बंदिस्त होते का? शेळ्या गाभडतील, शेळ्या खराब होतात. पण माझ्या का होत नाहीत मग शेळ्या खराब, तुमच्या कसं काय खराब होतात? मला हेच थोडंसं नवल वाटते. कारण बघा, आता मी काय करतोय, मान्य आहे तुमचं, आता बघा एवढ्या चाऱ्यावरती शेळी बंदिस्त करणं थोडंसं अवघड आहे, पण नियोजन तसं करा ना. कॅल्शियम वापरा, मल्टीव्हिटॅमिन वापरा, तुम्ही चाटण विटा वापरा, हिमालयाचं बत्तीसा पावडर वापरा, खुराकात बदल करा. आता समजा तुमच्याकडे जर मका जर पिकत असली 12 महिने, मग तुम्ही फक्त मकाच देणार का? हे का 12 महिन्यामध्ये तुम्ही 3-4 महिने सोयाबीन ॲड करा, 3-4 महिने गहू ॲड करा, 3-4 महिने त्याच्यामध्ये तुमची सरकी पेंड खात असेल तर सरकी पेंड किंवा तुमची घण्याची, करड्याची, सूर्यफुलाची पेंड ॲड करा. आता शेंगदाण्याची पेंडसुद्धा ॲड करू शकता, आता पहिल्याच्यासारखी भेटत नाही पण शेंगदाण्याची पेंड ॲड करा. किंवा आणि मध्ये दुसरं तुमचं आता हरभरा चुनी ॲड करा किंवा आपली तुरीची चुनी ॲड करा. ह्या गोष्टीत ज्वारी वगैरे थोडीसं आपण प्रमाण ठेवू शकतो मध्ये. ह्या गोष्टी वेगवेगळं वेगवेगळं जर खुराकात बदल केले तर त्याला शरीरामध्ये सर्व गोष्टींचं संतुलन राखलं जाते शेळीपालनामध्ये. 100% शेळी बंदीच होते. काहीच गरज नाही उगाच ते भले मोठे चारे 10-15 प्रकारचे चारे तुम्ही हिरवे लावणार म्हणल्यानंतर का अर्थ राहणार आहे का त्याला? एवढे चारे लावणार, मग ते 7-8 प्रकारचे तुम्ही गोळी वगैरे गोळ्या करणार एवढं. मग असं मला वाटतंय की इतकी गरज नाही शेळीपालनामध्ये चारा नियोजन करण्याची. जर तुम्हाला जर वाटत असेल की नाही बाबा एवढ्या चाऱ्यावर कुठं शेळीपालन बंदिस्त होतंय का, मग घ्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बघा मी कसं संगोपन करतोय ते ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. हे बघा बाहेर किती ऊन आहे तुम्ही बघू शकता. असल्या उन्हामध्ये शेळ्यांना टायमाला पाणी भेटत नाही. बाहेर जर मी फिरस्ती सोडलं तर 2-2 3-3 तास उशिरा पाणी भेटतं शेळ्यांना आणि इथं 24 तास पाणी आहे. बाहेर एकदम रोडच्या कडेनं पूर्ण नुसतं धूळ बसलेलं कोरडू हे ते अशा गोष्टी खातात बंधाऱ्याच्या कडेनं शेळ्या. आणि कुठं तर हरभऱ्याचे रानं मोकळं झालेले ते पण लोक येऊ देत नाहीत. अजून दुराच्या अजून तुमच्या शेळ्या अजून त्यांच्या रानामध्ये चालल्यात तरच आरडते ते आरडतात किंवा तू घेऊन जा इथून. मग तरीसुद्धा एवढा हिरवागार आपण जर मेथीघास जर आपल्या शेळ्यांना देतोय, इकडं बघा तर शेळ्याचे पोटं एकदम थंड मस्त रवण करीत राहतात शेळ्या. हे बघा तुम्ही, ती मान्य आहे जितके जास्त चारा नियोजन तुम्ही करसाल तितकं चांगलं आहे, पण एवढं पण स्वतःहून शेळीपालन अवघड करून घेऊ नका. कारण काय झाले, यूट्यूबच्या माध्यमातून अनेक व्हिडिओच्या माध्यमातून असं एक मनात प्रत्येकाच्या म्हणजे एक समज, एक गैरसमज म्हणला तरी चालतंय, असं तयार झालेलं आहे की शेळीपालनामध्ये एकदम अवघड आहे शेळीपालन, नियोजनच करावं लागेल, लय मोठं त्याचं हे आहे, शेवढंच पाहिजे, हेच पाहिजे. काय गरज नाही, काहीच गरज नाही, जास्त ताण घ्यायची गरज नाही. कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, लिव्हर टॉनिक हे लय जास्त नाही, 6 ते 7 प्रकारची औषधी, खुराकामध्ये व्यवस्थित बदल, ऋतू बदलला तर आपल्यामध्ये औषध उपचारामध्ये व्यवस्थित आपल्याकडं म्हणजे जे आता आपलं औषध उपचाराचे जे औषध आहेत तेवढे औषधं ठेवायचे. 3-4 प्रकारचे, चार शेंडीहून पूर गेला 5 प्रकारच्या हिरव्या वैरणी, 3 ते 4 प्रकारच्या 5 प्रकारच्या सुक्या वैरणी, बास झालं. ते पण सिजनेबल. आता तुरीचं गोळी, आता वर्षातून 7-8 महिने तुरीचं गोळी खाऊ घाला, 2-4 महिने हरभऱ्याचं गोळी खाऊ घाला, कडबा खाऊ घाला. 4G bullet Napier compulsory, red Napier, 4G bullet Napier, American 5G ह्या एवढ्या गोष्टी स्मार्ट नेपियर लावायची गरज नाही. कोणते तरी 2 लावा, स्मार्ट नेपियर 4G bullet लावा, नाहीतर नुसतं स्मार्ट नेपियर लावा, नाहीतर नुसतं 4G bullet लावा. आहे माझ्याकडे पण 10-15 गुंठे रेड नेपियर लावलेलं आहे मी, बेनं मागून लावलेलं होतं मी स्मार्ट नेपियरचं, रेड नेपियरचं. फक्त मी आता सध्याला फक्त 4G bullet Napier ठेवलेलं आहे. मी लगेच आणून टाकू शकतो शेळ्यांना, पण काय गरज नाही ना. आहे शेळ्या व्यवस्थित आहेत, व्यवस्थित संगोपन होते शेळ्यांचं, त्याच्यामुळे काय गरज नाही. विषय असतो नियोजनाचा तुमच्या. आता बघा माझं नियोजन सांगतो तुम्हाला एका वाक्यामध्ये. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे करतोय काय, सकाळी शेळ्या बाहेर, सर्वांना कॅल्शियम पाजवलं. आता तुम्ही म्हणसाल तुमच्या 4 शेळ्या आहेत म्हणून तुम्ही रोज कॅल्शियम पाजवता, आमच्या 10-20 शेळ्या आहेत आम्ही कसं पाजवणार? पाजवावं लागेल भाऊ. शेळी बंदिस्त करतोय ना आपण शेळी, किती प्रकारचा चारा खाते ते चाऱ्यामधून भेटत असते, ते आपल्याला औषधामधून द्यावं लागेल. 10-15 मिनिट द्या ना, 15 मिनिटामध्ये, 15 मिनिटांमध्ये तुम्ही 20 शेळ्यांना कॅल्शियम पाजून मोकळं होता. मग द्या, व्यवस्थित नियोजन करा. एक दिवसाचं 1-2 दिवस कोणीही नियोजन करू शकतं. जर तुम्ही जिम लावला तर 1-2 दिवस तुम्ही व्यायाम करसाल जबरदस्त, तिसऱ्या दिवशी तुम्ही जात नाही. मग असं करू नका शेळीपालनामध्ये, 2-4 दिवस कॅल्शियम पाजवलं आणि चौथ्या दिवशी तुम्हाला यादच नाही, 4-4 दिवसाचा गॅप, मग होणार भेटणार आहे का तुम्हाला रिझल्ट? अशा गोष्टी आहेत.
संगोपनाचा आळस करून चालणार नाही. जर कष्ट करायची तयारी असली ना, 100% 3-4 सुक्या वैरणी, 3-4 ओल्या आपल्या हिरव्या वैरणीवरती शेळीपालन बंदिस्त होते. असे अनेक उदाहरणं आहेत जे की बंदिस्त शेळीपालन सक्सेस आहेत. काल मी तुम्हाला गुळी स्टोअर करतानाच जे शेळ्या होत्या ना, त्यांनी मला म्हटले माझ्या शेळ्या फक्त वाड्यावर राहतात, वाडं ऊसाचं वाडं, त्याच्यावरती त्यांच्या शेळ्या आहेत. सांगायचा उद्देश हाच आहे, शेळीपालन तितकं काहीच अवघड नाही. बघा आता मला काही माहिती आहे म्हणून मला असं वाटत असेल, पण 100% मी सांगतो तितकं सोपंही नाही आणि तितकं अवघडही नाही. पण कसं आहे, काही काही जणांचं म्हणणं आहे की खूप जास्त प्रमाणामध्ये अवघड आहे, बंदिस्त शेळीपालन होतच नाही काही कसल्याही परिस्थितीत. आजपर्यंत फिरस्ती शेळी बंदिस्त झालीच नाही, पूर्णपणे खांडातली शेळी आहे ही. आता 20 दिवस झालं बाहेर नाही शेळी, तरी पण शेळी आता खराब दिसते का तुम्हाला शेळी? किती जबरदस्त शेळी आहे. सांगायचा उद्देश हाच आहे की व्यवस्थित संगोपन करा आणि Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला समजून जाईल की एवढ्या चारा वैरणीवरती आता सध्या 3च चारे आहेत, 4G bullet Napier, मेथी घास आणि तुरीचं गुळी, बस एवढ्यावरती माझं शेळीपालन सध्याला चालू आहे, गाभण शेळ्या. बघूयात आपण रिझल्ट वगैरे कसा भेटते. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.